नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण Royal shetkari Mitra YouTube चॅनलच्या माध्यमातून आज धरती ॲग्रोकेमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीची बबली ही चवळी पाहण्यासाठी आलो असता तर या ठिकाणी धरती ॲग्रोकेमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीचे वरिष्ठ जे अधिकारी आहे या ठिकाणी माननीय अशोक मस्के सर, त्याचबरोबर आमचे प्रतिनिधी इंगळे साहेब, तर यांच्या या ठिकाणी प्लॉटमध्ये व्हिजिट झालेली आहे. आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया घेऊया की त्यांना प्लॉट नेमकं प्लॉटमध्ये काय काय समस्या असतात आणि आपल्याला कुठं काही आपल्याला अडचण येतात ते आपण थोडक्यामध्ये माहिती घेऊया. नमस्कार सर, आपलं सर्वप्रथम धरती ॲग्रोकेमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीचं स्वागत आहे.
नमस्कार,
आज आपण लोकांना मार्गदर्शन करीत असताना तर आपल्याला जे काही मार्गदर्शन आपण बबलीबद्दल देत आहे तर एकंदरीत हा बबली जी आहे हा वाण जो कसा म्हणजे संकरित आहे की साधा वाण आहे हा?
धन्यवाद. संकरित वाण आहे आणि जगातील सर्वप्रथम संकरित वाण जो की आत्ता सध्याला धरती ॲग्रोकेमिकलनी काढलेला आहे.
हम्म हम्म
या कंपनीने काढलेली ही संकरित चवळी आहे की याच्यामध्ये जर विचार केला तर बबली नावाने ही प्रसिद्ध आहे.
बरं, दुसरा प्रश्न माझा असा आहे की आता याला मार्केटचा जो बाजारभाव आहे त्याचबरोबर याची लागवड जी आहे, त्याचबरोबर याला जो अटॅक आहे, त्याचबरोबर याच्या तोडण्याची ज्या काही कालावधी आहे ते कशा पद्धतीने सांगता तुम्ही?
बाजारभावात जर विचार केला तर सरासरी तो कमी जास्त होत राहतो, पण चवळी म्हटलं की ॲक्च्युअल मार्केटमध्ये प्रत्येक घर याला खातं आणि बाजारात ज्या वेळेला विचार केला तर सरासरी दहा रुपये पावशेरच्या हिशोबाने विकले जाते.
हम्म. हम्म.
असं सरासरी ॲव्हरेज आहे, कधी कमी आणि कधी जास्त होऊ शकतं.
बर.
दुसरं, तोडायला एकदम सोपी आहे तोडणीसाठी.
हम्म. हो.
आणि राहिला प्रश्न महत्त्वाचा, तीस सेंटीमीटर ते पस्तीस सेंटीमीटरपर्यंत हिची लांबी होती. ही जी चवळी आहे ॲक्च्युअल परिस्थितीची अशी आहे की या कवळ्या कवळ्या शेंगा आपल्या मार्केटमध्ये चालतात, ज्या मार्केटला जशी चालती तशा पद्धतीने तोडून आपण तिला मार्केटला पाठवलं पाहिजे.
हम्म.
ज्या तुम्हाला फक्त मार्केट माहीत पाहिजे की आपण कोणत्या मार्केटला ही चवळी चालते.
बर, एक बर, आता मला एखादा मार्केट सांगा ज्या ठिकाणी थोडं चवळी जाऊ शकते आपली, कोण कोणते कोणते मार्केट?
वाशी मार्केट, सुरत मार्केट हे मुख्य मार्केट आहे आणि लोकल मार्केटला पण चांगल्यापैकी ही चवळी जाते पब्लिक.
बर, तर आता याचा जो जो तोडा आहे तो तोडा किती दिवसामध्ये होतो?
एक दिवस आड तोडा करावा लागतो जेणेकरून कवळ्या शेंगा आपल्याला मिळाल्या पाहिजे.
बर, अजून सर्वात महत्त्वाचा प्रश्न काय की आता शेंगा कोणत्या तोडल्या पाहिजे? आता याच्यामध्ये हे जे काही मोठ्या शेंगा आहेत ते लेट झालेले आहेत.
नाही, आता हे प्लॉट जर विचार केला तर हा डेमॉन्स्ट्रेशनचा प्लॉट आहे, पण या प्लॉटच्या हिशोबाने जर विचार करता आता एक सत्य परिस्थिती या ठिकाणी जे शेंगा तोडल्या पाहिजे हे बघा, आपल्या मार्केटला चालणाऱ्या शेंगा अशा पद्धतीचे तोडले गेले पाहिजे.
हम्म. हम्म. बर बरं, आता शेतकऱ्यांना एक विचारायचं की याला जो फवारणीचा खर्च आहे, जे अटॅक आहे, तो काय येतो अटॅक?
ॲक्च्युअल अटॅकमध्ये याच्यावर तर सर्वप्रथम स सर्व लोक जाणकार आहे, त्यांना माहीत आहे की चवळी म्हटलं की खूप पुरातन काळापासून लागत आलेलं पीक आहे. आपण घरचीच बियाणं ठेवून ते लावायचो, त्यावेळेला त्याला मावा एवढी कीड येते. आणि जर विचार केला, एक सत्य परिस्थिती तुमच्यासमोर सांगितली तर ती अशी आहे, कधी कधी आळीचा अटॅक होतो याला, याच्यापेक्षा वेगळी कीड सरासरी सापडत नाही.
हम्म हम्म. बर
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, रोगामध्ये सुद्धा रोगाला ही व्हरायटी पण बळी पडत नाही आणि ॲक्च्युअल रोग पण याच्यावर जास्त येत नाही. आणि दुसरं विशेष असं, फवारण्या पण कमी लागतात. विशेष म्हणजे खाऊ पिऊ घालायचं हिला वेगवेगळ्या प्रकारचे, जसे धरतीने वेगवेगळे न्यूट्रिशनमध्ये मायक्रोन्यूट्रिएंट प्लस वॉटर सोल्युबलचे ग्रेड काढले, तसं जर सोडत गेले तर चांगल्या पद्धतीने तुम्हाला याचं उत्पन्न मिळू शकतं.
बर, नंतरचा प्रश्न आहे, ला किती बाय किती लागवड झाली पाहिजे?
हां, लागवड सरासरीची लागवड आहे पाच बाय दोन अंतर सरासरी असलं पाहिजे.
हम्म.
जमिनीच्या मगदुराप्रमाणे तुम्ही अर्धा फूट अंतर कमी जास्त करू शकता.
बरं, आता ही जे काही आपण भाज्या बनवतोय ते खायला कशी चवदार आहे, गोड आहे की याचं बिया वगैरे काही असं तयार होतं?
नाही, खायला एकदम हा चवदार आहे.
हम्म.
जर विचार केला कधी कधी पोपटला खायला काही नसलं तर पोपट सुद्धा या चवळीला खातो.
हम्म.
म्हणजे एकदम थोडं गुळमट पद्धतीचं या ठिकाणी या वाणाची चव आहे आणि खूप भाजीसाठी पण चविष्ट आहे.
हम्म, हम्म.
प्रत्येकाने आपण आम्ही घरी सुद्धा भाजी बनवून खाल्ली, तुम्ही आम्ही सर्वजण खातोच हिला.
बर, तर निश्चितपणे शेतकऱ्यांना उत्पन्न किती भेटेल एकरामध्ये?
सरासरी जर काढलं तर याचं सर्वसाधारण शेतकरी असेल तर वीस ते पंचवीस टनापर्यंत ॲव्हरेज उत्पन्न येतं. काही शेतकऱ्यांनी याचं उत्पन्न जास्त पण काढलेलं आहे आणि काही शेतकरी इन ॲव्हरेज वीस पर्यंत सरासरी शेतकरी असतात, कमीत कमी पकडलं तर.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. तर एकंदरीत जर तुम्ही ही जी माहिती दिलेली आहे तुम्ही खूप छान प्रकारे माहिती दिलेली आहे. आता सर्वसाधारण शेतकरी सुद्धा याला खाऊ शकतात, घेऊ शकतात, पण मार्केटचा पण तुम्ही व्यवस्थितपणे मार्केटची माहिती पण दिलेली आहे. त्याला जो काही रोग वगैरे जे येतात किंवा त्याला जो काही फवारणीचा खर्च आहे की अमुक तो ज्या गोष्टी आहेत थोडक्यात तुम्ही सांगितलेल्या आहात. पण मला एक सवळ शेवटचा प्रश्न विचारायचा आहे की सा शेतकऱ्यांचा हा वाण जो आहे बबली, तो मित्र आहे की आपल्या घरामध्ये पैसा कमवण्याचं साधन आहे?
पैसा कमवण्याचं साधन आहे आणि मित्र पण आहे. मित्र याच्यामुळं की एक सत्य परिस्थिती पाहिली तर ती म्हणजे अशी की शेतकऱ्याने बाकीच्या पिकाबरोबर जर तुम्ही विचार करा, एक सत्यता या ठिकाणी आहे, बघू शकता तुम्ही की ह्या चवळीच्या जर विचार केला, ही तोडणीच्या लायक चवळी आहे, बरोबर आहे. मार्केटला चालणारी, कोणत्याही मार्केटला तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि मित्रच याच्यासाठी मानायचं की जर भाजीपाला करणार शेतकरी असेल, जसं त्यांनी भेंडी लावली, चवळी लावली, दोडका लावला, गिलका लावला, हे जे वेगवेगळ्या वर्गातले कारलं असेल, या वेगवेगळ्या वर्गातल्या पिकांसोबत याची जर लागवड केली तर मार्केटला जाताना दहा कॅरेट वीस कॅरेट सोबत घेऊन जाऊ शकते. आणि मी तर म्हणतो जर लोकल मार्केटला विकणार व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीला सुद्धा दररोज तोडा करायला काय हरकत नाही. दहा गुंठे लावलं तर पाच गुंठे आज तोडा, पाच गुंठे उद्या तोडा.
बरं, मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे. आता एकंदरीत हा किती दिवसाचा म्हणजे किती दिवस चालतो हा वाण?
हा सरासरी जे याचं टायमिंग जे आहे, सुरुवात तुम्ही लागवड केली तर लागवड झाल्याच्या नंतर पंचावन्न साठ दिवसांनी पहिला तोडा सुरू होतो. सुरू झाल्याच्या नंतर एक दिवस आड तोडा करायचा. तोडा जर विचार केला तर चांगला जर शेतकरी असेल, म्हणजे जीव लावणार, झाडाला जीव लावणार शेतकरी असेल, खोपीव घालणार शेतकरी असेल, तर त्या व्यवस्थित मॅनेजमेंट करणाऱ्या शेतकऱ्याचं हे वाण जवळजवळ दहा ते बारा महिने चालू शकतं शेतामध्ये.
म्हणजे सर्व एकंदरीत सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की माननीय अशोक मस्के सर जे काही वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्याकडून आपण जे काही मार्गदर्शन घेतलेलं आहे, खरोखरच अ, जे काही समस्या होत्या शेतकऱ्याच्या ते मांडण्याचा त्यांच्याकडून प्रयत्न आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण ज्या काही समस्या असतील त्याचं व्यवस्थापन, त्याचबरोबर ही कशी लागवड करायची, या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला या माध्यमातून सांगतो. आमचं मोबाईल नंबर आहे, साहेबाचा सुद्धा नंबर मोबाईल नंबर आहे
नव्याण्णव तेवीस तीस त्रेपन्न पंच्याहत्तर.
आणि माझं पण आहे अठ्ठ्याण्णव बावीस सातशे छप्पन सातशे एक्क्याण्णव. तर ज्यांना कोणाला अडचण असेल, कोणाला बियाणं लागत असेल, तुम्हाला घरपोचसुद्धा येईल किंवा तुमच्या जवळच्या मार्केटसुद्धा आम्ही माहिती देऊया. धन्यवाद.
धन्यवाद.